बाईचं आजारपण, आठवणींचा डोह. लेखक सुनील गोसावी. भाग क्रमांक सतरा. बाईचं आजारपण. आव्हरवाडीची आमची आजी म्हणजे बाई आजारी होती. तिला पहिल्यांदा घोडेगावला सेंट जॉन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. बैलगाडी घेऊन आमचे मोठे मामा धोंडी मामा डबा घेऊन जात. सुट्टीच्या दिवशी आम्ही पण कधी कधी बाईला भेटायला जात. सोबत मामा, दादा किंवा मावशी कोणीतरी असे. मिशनरी असलेल्या या हॉस्पिटलमध्ये कमालीची स्वच्छता असे. तेथील नर्सचा पोशाख अत्यंत टापटीप, स्वच्छ, पांढरा शुभ्र असा असे. हॉस्पिटलच्या आवारात आकार दिलेली विविध प्रकारची झाडं, फुलं असं सर्व प्रसन्न वातावरण असे. सर्वांना सावली देण्यासाठी मोठमोठी झाडंही या ठिकाणी असत. त्या झाडांच्या सावलीत पेशंटचे नातेवाईक, कधीकधी पेशंटही आपले घरून आणलेले डबे खात असत. घोडेगाव येथील म्हैस आणि बैल बाजार अतिशय प्रसिद्ध आहे. धोंडीमामासोबत बऱ्याच वेळा बैलगाडीमध्ये आम्ही या बाजाराला जात असू. वाळकीच्या बाजाराप्रमाणेच घोडेगावचा बैल बाजारही महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असा आहे आणि म्हणून बैलजोडी खरेदी करण्यासाठी, म्हशी खरेदी करण्यासाठी लांब लांबून शेतकरी बांधव त्या ठिकाणी येत असतात. सेंट जॉन हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी बाईला बऱ्याच दिवस ठेवूनही काही फरक पडत नव्हता. तिला जेवणच जात नसे. परिसरात गरिबांचे डॉक्टर म्हणून प्रसिद्ध असलेल्या आमच्या आजोबांचा कोणताच झाडपाला बाईसाठी कामी येत नव्हता. आमची अक्का बाई सोबत हॉस्पिटलमध्ये राहत होती. तब्येतीत कुठलाही बदल होत नव्हता. मग नगरला डॉक्टर श्रीधर काटे यांच्या हॉस्पिटलमध्ये बाईला दाखल करायचं ठरलं आणि मामांनी तिला डॉक्टर काटे यांच्या तेलीखुंटावरील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. गोरख मामा आणि अक्का कायमस्वरूपी बाईजवळ असत. इतर सर्वजण अधूनमधून येऊन जात. मग कधी मंगल मावशी, कधी सुमन मावशी, तर कधी इतर नातेवाईक त्या ठिकाणी जाऊन येत असत. संजू मामा आणि मी पण कधी कधी बाईला भेटायला जात. तब्येत अतिशय खालावलेली होती. बाईला काहीच खायला जात नव्हतं. आम्ही भेटून पुन्हा आहुरवाडीला गेलो. दररोज असंच रुटीन चालू होतं. तब्येतीत कोणताही फरक पडत नसल्याने सर्वांना चिंता लागून राहिलेली होती. गोसावी समाज हा शंकराचा भक्त आहे. महादेवाचे मंदिर दिसलं की पिंडीवर डोके ठेवणारच. मामाच्या घराशेजारी मधुकर कुंभकर्णी यांच्या घराचं बांधकाम सुरू होणार होतं आणि त्यासाठी विटा, वाळू, सिमेंट या सर्व गोष्टी आलेल्या होत्या. सुट्टी असल्याने आम्ही सर्व मित्र त्याच वाळूच्या ढिगाऱ्यावर खेळत होतो. या परिसरात जुन्या काही समाध्याही होत्या. माधवगीर बाबांची सर्वात मोठी समाधी त्या ठिकाणी आहे. कोणी आजारी असेल तर समाधीचे दर्शन घेण्यासाठी वेगवेगळे लोक वेगवेगळ्या ठिकाणाहून येत असत. तिथंच आम्ही मित्र काही विटा घेऊन खेळत होतो. त्या विटावर पिंडीचा आकार करून काढत होतो. खेळात आम्ही अतिशय गुंग झालेलो होतो. तेवढ्यात सायरनचा आवाज करत ॲम्ब्युलन्स आवरवाडीमध्ये दाखल झाली आणि सर्वांची एकच धावपळ उडाली. बाईला त्यातून आणलं होतं. गेल्या तीन चार महिन्याचा प्रवास त्या ठिकाणं थांबलेला होता आणि बाईची जगण्याची लढाई संपलेली होती. त्या काळी फोन, मोबाईल असं काही नव्हतं. <clears throat> गावोगावी माणसं रवाना झाली. विविध नातेवाईकांना निरोप गेल्याने कोणी मीठ, कोणी बेलाचं पानं, फुलं घेऊन गावकरी स सर्वजण हजर झाले. गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर मीठ जमा केलं. धोंडराई गेवराई येथील पुजारी गाडी पाठवून त्यांना बोलवण्यात आलं. त्यांनी प्रथेनुसार पूजा अर्चा करून सौ वच्छलाबाई रामभाऊ गिरी यांचा अंत्यविधी पार पडला. आभाळा एवढी सावली गेल्याने सर्वांवर दुःखाचा डोंगर कोसळला. अत्यंत जवळच्या नातेवाईकापैकी एक असलेल्या आमच्या बाईचा अंत्यविधी आयुष्यभरासाठी विधिविषयक माहिती देऊन गेला. त्यात पूर्वापार चालत आलेल्या रूढी परंपरा पाळल्या गेल्या. गोसावी समाज यामध्ये बसवून मयत व्यक्तीचा अंत्यविधी केला जातो. जवळ समई तेवर ठेवली जाते. डोक्यावर खापर किंवा ताट ठेवलं जातं. ते वर्षभर ठेवून अंदर वर्षश्राद्धाच्या वेळी पूर्वी ते काढून घेतलं जाईल. आता फक्त ठेवून लगेच काढलं जातं. प्रत्येकजण मुठमुठ माती टाकतो. नंतर खोऱ्याने माती ओढून ढीग तयार केला जातो. त्यावर पाणी शिंपडून महादेवाच्या पिंडीचा आकार तयार केला जातो. विटेवर पिंड कोरून ती त्यावर ठेवली जाते आणि तेराव्याच्या विधी अगोदर समाधी तयार केली जाते. सर्व नातेवाईक, समाज बांधव दुपारी बारा वाजता सुरू होणाऱ्या तेरा तेराव्याच्या विधीला हजर असतात. प्रत्येक समाजाच्या वेगवेगळ्या प्रथा, रूढी, परंपरा असतात. त्यातील फोलपणा टाळून त्या पाळायला हव्यात, तरच जगराहाटी चालू राहू शकते. मनुष्य जीवन समृद्ध होऊ शकतं. बाईचं जाणं संपूर्ण कुटुंबाला दुःखात लोटून गेलं. सुखी समृद्ध असलेलं घर उदास उदास वाटू लागलं. पुढे बाईची जागा हळूहळू मोठ्या मामीने घेतली. सर्वांना सांभाळून घेत प्रत्येक आल्या गेलेल्यांना मामीच पाहू लागली.